नमस्कार मंडळी, मी कशीच बारे Kokancho Chakarmani ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगते मंडळी. असंच असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य एक असं कोड आहे ना जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. कारण मंडळी बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर मग सोडून द्या. तर मंडळी काही दिवसापूर्वीच आपण पर्याजवळ आलेलो, म्हणजे जिथे आपले गणपती विसर्जन होतात तिकडे तिकडे आपण बघितले की काही पी ओ पीच्या मूर्त्या होत्या. त्या पी ओ पीच्या मूर्त्या त्यांचं विसर्जन झालं नव्हतं, त्या जशा तशा होत्या. तर तो व्हिडिओ नसेल पाहिला तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. तर आपली ही kokani सिरीज चालू आहे म्हणजे kokani jivan, त्याची प्लेलिस्ट तुम्ही नसेल पाहिली तर ती प्लेलिस्ट आपल्या चॅनलला भेट देऊन पहा.
होय.
तर म्हणजे अशा प्रकारे आता आपण पुन्हा परत जात आहोत आज तिकडे, कारण आज आपल्या जी वाडीतली सगळी म लहान मुलं वगैरे आहेत ती सगळी गेली आहेत पर्याजवळ मासे पकडण्यासाठी. तर म्हणजे ते जाऊन बराच उशीर झालेला आहे. माहिती नाही आपल्याला ते ती मंडळी भेटतील की नाही भेटतील, किंवा आपण पोचवून त्यांचा परतीचा परतीचा प्रवास असेल, कारण आम्हाला जरा घरी आवरायला वगैरे थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही थोडं लेट निघालो. तर आता चालतोय, चला मग थेट जाऊन भेटूया डायरेक्ट पर्यावरती. चला कंटिन्यू करा. आणि आपलं एक माकड चाललं आहे पुढे, त्याला फार घाई लागली मासे पकडण्यासाठी. आणि छान असं आहे आपलं निसर्ग सौंदर्य आणि कोकणातली रानवाट. चला मग भेटूया. प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहोत पर्याजवळ. गणपती अजून पण विसर्जन झालेले नाहीत आणि ते आम्ही मासे पकडतोय.
परत आतमध्ये पाण्यात नाही उतरलेले
दाखव दाखव ओंकार.
बोंबील बघ, पाणी घेऊन दे.
बघा नुकताच आता एक मासा मी बाहेर काढलाय.
मग त्यांच्यामध्ये चढून
काढ लवकर.
ते बघ ते बघ ते बघ, इथे त्यांची पूर्ण गँगच
खाली उतरला.
उघड तसंच हा, असा उलटा उलटा
आहे.
गँगस्टर.
नको असा, हा उलटा हा.
गँगस्टर.
बरं असं.
आमचं व्हिडिओ शूटर आलं आहे.
केवढा आलाय तो? मोठा भेटलाय हा, तसंच ढकल माग.
त्याला आज नेतो.
छोटा आहे जाम.
अरे आज जाऊया. अरे चार्जिंग करून ठेव बॅटरीला, आज जाऊया.
हा चार्जिंग आहे.
ए प्रथमेश, प्रथमेश, पाय
हा.
खाली बघा, खाली बघा.
बोंबील चावतील ना सगळं बाहेर.
तात्या तात्या चार आले, तात्या चार आले.
मंडळी बघा अशा प्रकारे आम्ही म्हणजे ह्या लोकांनी आता एवढे मासे पकडलेले आहेत. ते तू पकडेल. आणि बघा पी ओ पीच्या मूर्त्या आहे ना, आपण गेल्या वेळी व्हिजिट केलं तेव्हा सुद्धा तशाच होत्या मूर्त्या आणि अजून सुद्धा तशाच आहेत मूर्त्या. आणि
पकड आणि फेक. मग काय?
बघा म्हणजे अशा प्रकारे काढू काढू म्हणजेच गांडूळ. आता ते गांडूळ आम्ही काठीला लावणार.
अगे
त्याचा
अरे ह्याला लाव ना. अरे ह्याला लाव ना, लाव ना एकदा.
आणि तू काय करणार?
सगळ्यांचा उत्साह वाढतोय मासे पकडण्यासाठी. आणि कशा प्रकारे
अरे अजून एक होता ना घरी, काय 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 टाकतोस काय तू घरी?
हे काय?
दे. ए अरे ह्याला काढून लावून दे.
हे लावण्य लावते.
हो ना. ह्याला
नाही, मी लावणार नाही.
तो कशा प्रकारे आपण काढू लावतोय आपण.
थांब, लावतोय तो.
काय दाखव तुझे तुटलेली आहे.
तुटलेलीच आहे ती, म्हणून मी घेतली.
जा.
ठीक आहे बाई.
ती घरी घे.
अरे तू चालायला लागला, पकड त्याला.
तुला पाहिजे ना
अहो, कुठे नेली सगळ्यांनी?
ती बघ.
ही बघ, ही बघ बारकी. बाबा.
मीच सांगितलं जावं म्हणून.
हिरव्या पण आहेत ना?
हिरव्या आतमध्ये नेतात ना झेपच्या दगडामध्ये घरी. हिरव्या पकडायला काय नाही, पण धरायला कोणतरी हवं. काय फिल्डिंग लावला नाही मासे पकडायला. पदुदा कधीपासून त्याला स्टॅच्यूच झाला एक पकडल्यापासून. आय्या तो अडकलाय. मी ना ना धर. गेला खाली शेवटी. ए हाय हाय, पकडा पकडा पकडा.
काय करत होती ओंकारने हात बी तोडून गेला शेवटी तो गेला.
अगं ते रिंगणातच नाव आहे वंजावली.
चावल्यावर काय होतं?
काय त्याला काय म्हणतात ग?
ओंबीर.
वंजावली काय असते? काली काळी लाल असते.
ही दुसरी काळी. ते मला बसायला उभं राहायला कंटाळा आला.
बस हे बघ, मी छत्री घेतली त्याच्या खाली.
मला वाटले खरंच काहीतरी चांगलं माशी आहे. गेली हिरवी आहे.
हिरवी वाटतं, हिरवी. ये बाबा.
हे मंडळी बघा अशा प्रकारे आम्ही म्हणजे ह्या लोकांनी आता एवढे मासे पकडलेले आहेत. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण जात आहोत परतीच्या प्रवासाला. छोटासाच व्हिडिओ झालेला आहे. थोडं मजा मस्ती करण्यासाठी आपण आलेलो पराजवळ. थोडेसेच बाटलीभर मासे आपण पकडले. मासे तर आपल्याकडे कोण खात वगैरे नाही, असंच थोडं एन्जॉयमेंटसाठी, थोडं टाईमपाससाठी, कारण सगळी मंडळी जमा झालेली आपली बघा, सगळी गँग पुढे चालत आहे. तर असं सगळे आम्ही एकत्र आलेलो पराजवळ मासे पकडण्यासाठी. तर आता ते आता जवळच्या कुठल्या तरी डबक्यामध्ये ते आम्ही सोडून देणार. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
लावा कोणीतरी. टेम्पो जातात.